धम्म म्हणजे तथागत गौतम बुद्धांची शिकवण. केळुसकर गुरुजींनी स्वलिखित बुद्ध चरित्र भेट दिल्यानंतर ते वाचून लहानपणापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात बौद्ध धम्माविषयी आवड निर्माण झाली होती असे दिसते. पुढे त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारण्याच्या आधीच म्हणजे 8 जुलै 1945 रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि 1946ला पहिली कॉलेज काढून त्याला सिद्धार्थ हे नाव दिले. त्यावरून आपल्या सहज लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बुद्धांच्या शिकवणीमुळे लहानपणापासूनच प्रेरित झाले होते. 1935ला त्यांनी केवळ धर्मांतराची घोषणा केली असली तरी त्यांचा बौद्ध धम्म स्वीकारण्याचा निर्णयसुद्धा पक्का झाला होता, हे त्यांच्या पुढील कृतीवरून आपल्याला लक्षात येते. आपल्यासोबत धर्मांतरित झालेल्या बौद्ध कुटुंबातील विद्यार्थी तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता यावे हे प्राथमिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे, असे उद्गार पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबईचे विद्यमान चेअरमॅन ऑनरेबल आनंदराज आंबेडकर यांनी काढले. ते पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापित पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई या संस्थेचा 79वा वर्धापन दिन फोर्ट मुंबई येथील बुद्ध भवनातील सिद्धार्थ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या सभागृहात मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या परंपरेला अनुसरून पहिल्या प्रथम तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. त्यानंतर संस्थेचे ट्रस्टी ज्येष्ठ विधिज्ञ advocate Sanghraj Rupote, Siddharth law college Anand Bhavan Fort मुंबईच्या प्राचार्या डॉक्टर संध्या डोके, सिद्धार्थ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनतकरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय महाड प्राचार्या doctor Aarti Wankhede, doctor Babasaheb Ambedkar law college Wadala मुंबईचे प्राचार्य डॉक्टर वर्हाडे, PES high school आणि ज्युनियर कॉलेज CBD बेलापूरचे प्राचार्य बी. बी. पवार यांचे भाषणे झाले. आपल्या भाषणात आंबेडकर पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संस्थेला पीपल्स म्हणजे लोकांची शिक्षण संस्था असे म्हटले आहे. परंतु बाबासाहेबांच्या नंतरच्या ट्रस्टींनी या संस्थेला आपली खाजगी मालमत्ता करून ठेवले होते. हे सहन न झाल्याने आम्हाला ही संस्था ताब्यात घ्यावी लागली. लोकांनी आता या संस्थेकडे तटस्थपणे न पाहता माझी संस्था म्हणून संस्थेच्या विकासासाठी आणि विस्तारासाठी पुढे आले पाहिजे. संपूर्ण भारत देशावर नैतिक, बौद्धिक आणि सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी आवश्यक असणारे संस्कार करण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून तुम्हा आम्हावर टाकली आहे. मी चेअरमन असलो तरी केवळ तुमचा विश्वस्त आहे, खरे मालक तुम्ही आहात हे लक्षात ठेवून संस्थेच्या विकासाच्या कामाला लागा, असा आदेश आवर्जून आनंदराज आंबेडकरांनी दिला. याप्रसंगी एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आशिष गाडे, महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.